तर पहिली गोष्ट, हा रॉड आहे, 2 पीस रॉड आहे, टेलिस्कोपिक पण येतो, पण आपल्याकडे सॉल्ट वॉटरमध्ये कोण जास्त यूज नाही करत. चलो भावेश, पकडू काय मासो आता? तांबोशी आहे मित्रांनो, तांबोशी आहे. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 4:30 झालेत संध्याकाळचे आणि आपण आलोय खाडीवरती. तर सुकती आहे, मासा पकडण्याचा प्रयत्न करूया. मेन गोष्ट, बऱ्याच जणांच्या कमेंट येतात कधी कधी की रॉडने मासो पकडू तो कसो. तर बेसिक ट्युटोरियल सांगतो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये, काय काय लागतं, काय काय सामान वापरतो आपण आणि कसं अटॅच करायचं, कास्टिंग कशी करायची, हे सगळं तुम्हाला थोडक्यात बेसिक सांगतो. हो, इकडं भावेश आहे, भावेश सेटअप लावताय.
मला तू या दाखवू नको.
नाही बरोबर आहे. तर भावेशाचा सेटअप लावू देत, माझं सेटअप दाखवतो तुमका नंतर. हा रॉड आहे आपला 2 सेक्शनचा, इंद्रा आहे मेजर क्राफ्टचा, भावेशकडे आहे तो डायवाचा आहे फॅन्टम कॅटफिश. तर नवीनच रीळ आणली आहे, हिची पण ओपनिंग करूया आज. तर FX 4000 आहे आणि जर शिकत असाल आणि तुमचं बजेट जर असेल ना, साधारण 2200 ते 2300 रुपयाला रीळ येते हे FX 4000. तर खूप भारी आहे, शिमानोचं रीळ आहे, त्याच्यामुळे एकदम स्मूथ आहे. बरेच लोक वापरतात, म्हणजे शिकणारी मंडळी पण वापरते आणि शिकलेली मंडळी पण वापरते. मोठे मोठे मासे पण त्याच्यावरती काढले आहेत लोकांनी. तर हे इकडे लूर आहेत, हे हार्ड लूर आहेत. लूरमध्ये पण बरेच प्रकार येतात. हा डीप डायव्हर आहे, लुकानाचा सांबा आहे मला वाटतं. तर माशाची जीभ जेवढी मोठी असते ना तेवढा मासा खालून येतो, डीपमधून येतो. हा पॉपर आहे, टॉप वॉटर, हा पाण्याच्या वरून येतो. हा मिनो आहे पण सिंकिंग आहे. मिनोमध्ये पण दोन प्रकार येतात, एक सिंकिंग येतो, एक फ्लोटिंग येतो. हा सिंकिंग आहे, हा पण डीप डायव्हरच आहे पण जास्त डीपमध्ये नाही जात. हे बघा, हे हार्ड लूर आहेत. आणि दुसरी गोष्ट, रबर येतात, हे बघा. तर हे रबर सिंगल येतात, त्याला हुक लावायचा असतो, याला जिगेड म्हणतात. तर हे घरी बनवलेत मी. ह्याला वेट असतं, खालती गरी असते, त्याला गरी कशी लावायची तुम्हाला मी दाखवतोच. तर बरेच कलर येतात, वेगवेगळ्या कलरचे मासे येतात. हे भावेशांकडे सुरुवात केला ना
सांगू जा की अजून नाही तू येतंय.
कशा ये. तर पहिली गोष्ट, हा रॉड आहे, 2 पीस रॉड आहे, टेलिस्कोपिक पण येतो, पण आपल्याकडे सॉल्ट वॉटरमध्ये कोण जास्त यूज नाही करत. तर 2 पीसमध्ये पॉवर जास्त असते. हे असे दोन पार्ट भेटतात, हा बर्ड सेक्शन असतो, हा टिप सेक्शन असतो. तो जॉईंट करायचा पहिली गोष्ट असा. हा बघा, रॉडचे जे गाईड आहेत ना ते एकदम रेषेत आले पाहिजे सरळ. तर असं चेक करायचं की हा रॉड तुमचा रेडी झाला. इथे मशीन लावायची जागा असते, रीळ लावायची जागा असते. शिमानोचा FX आहे 4000, तर 2000 सिरीजचं पण येतं, 1000 सिरीजचं पण येतं मला वाटतं FX. तर हे मशीन असं इथे अटॅच करायचं, नटबोल्टसारखा खालचा भाग असतो, असा टाईट करायचा. हे मशीन तुमचं बसलं रॉडला. ही लाईन आहे, ब्रेडेड लाईन आहे. आपण वापरतो ना गरवायला हँडलाईनला, ती मोनोलाईन असते. तर ही ब्रेडेड लाईन सुतासारखी असते ॲक्च्युली सांगायचं म्हटल्यावर, मांजासारखी असते साधारण. तर स्ट्रॉंग असते आणि दुसरी गोष्ट पातळ असते खूप, त्याच्यामुळे कास्टिंग लांब होते एकदम. तर ब्रेडेड लाईन वापरायची जास्तीत जास्त. तर ही 23 mmची आहे, 0.23 mmची लाईन आहे, एवढी पातळ आहे. फक्त विषय काय माहिती आहे, करपाला वगैरे लागली ना तर लगेच कट होते, त्याच्यामुळे पुढे लीडर लावावा लागतो. तुम्हाला दाखवतो. लाईन घेताना बेलाम ओपन करून ठेवायचा आणि लाईन घ्यायची, म्हणजे बेलाम खालून आली पाहिजे. हा भाग आहे ना, ह्याला बेलाम बोलतात मशीनचा. ही बघा अशी खालून यायला पाहिजे. तर लाईन काढूया गाईडमधून सगळ्या. तर हा इकडे लीडर आहे बनवलेला, लीडर लाईन आहे. ही बघा साधारण मीटरभर आहे आणि फ्लोरोकार्बन आहे ही. तर आपली साव असते ना रेग्युलर, त्याच्यापेक्षा वेगळी असते, एकदम स्ट्रॉंग मटेरियल असतं आणि घासली ना तरी सालं निघतात पण तुटत नाही लगेचच. तर एका साईडला सिवेल आहे, हा बघा दिसतो, फोकस घेतो. हा बघा एका साईडला सिवेल असतो आणि दुसऱ्या साईडला स्नॅप असतो, याला स्नॅप बोलतात. दुसऱ्या टाईपचा पण स्नॅप येतो. तर स्नॅप बाहेर ठेवायचा आणि आपण जी लाईन काढली ना त्याला सिवेल बांधायचा. तर अशा प्रकारे आपला सेटअप रेडी झालाय पूर्ण. फक्त इकडे लूर लावायचा, कुठला पण तुम्ही लावाल ना आर्टिफिशियल, तो लूर लावायचा इकडे स्नॅपला. तर ह्याला ठेवूया साईडला आता. तर हे बघा हे असे रबर भेटतात आणि कलर पण बरेच असतात. हे बघा हे मरवीचे कलर आहेत सगळे, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल. तर काहींना लावलेले आहेत जिगेड. तर हे बघा हे जिगेड सिंगल भेटतात असे आणि हा रबर भेटतो असा. तर त्याला जिगेड लावायचा कसा ते दाखवतो तुम्हाला. तर एक कलर घेऊया. तर हा बघा हा एक कलर घेतलाय. तर असं चेक करायचं कुठपर्यंत गरी येते, इथे मार्किंग करायची ही बघ. त्याच्यानंतर गरी अशी रिक करायची त्याला रबरला.
हा बघा, हा रबर रेडी झाला आहे आता फिशिंग करायला. तर हुक लावलाय वरती. जिगेड 21 ग्रॅमचा आहे. छोट्या पण शेड मिळतात 3 इंचाच्या, 4 इंचाच्या. तर छोट्या शेड असतील ना तर वेट कमी लावायचं. वेट तुम्ही पाण्याच्या अंदाजाने लावू शकता. हे बघा, हे अशी रबर आहे. तर ह्यातला एक आता ट्राय करूया आपण फिशिंगसाठी. नवीन कलर ट्राय करूया आज. चलो भावेश, पकडू काय मासो आता. तर सेटअप आपला रेडी आहे कास्टिंग करायला. पहिली गोष्ट ड्रॅग चेक करायचा. ह्याला ड्रॅग बोलतात. इथे हा नॉब असतो ना, हा ड्रॅग असतो. तर साव किती जोराने बाहेर येते हे ह्याच्यावरती डिपेंड असतं. म्हणजे मासा जर तुमचा पळत असेल ना, हे बघा, सैल असेल तर माशाला जायला द्यायचं असेल तर तो सैल ठेवायचा, नाहीतर टाईट करायचा. जास्त पण टाईट नाही ठेवायचा. हाताने असा ओढून आला पाहिजे एवढा ड्रॅग ठेवायचा. नंतर मासा लागल्याच्या नंतर तुम्ही ॲडजस्ट करू शकता मासा किती पळतो, केवढा मासा आहे त्याच्या अंदाजाने. तर आता कास्टिंग करायचं दाखवतो तुम्हाला. ही लाईन आहे, ही बघा, ही लाईन अशी हातामध्ये पकडायची एका बोटात. हा बेलाम आहे, हा ओपन करायचा. बघा, ही लाईन अशी पकडायची बोटामध्ये, हा बेलाम ओपन करायचा आणि असं मागे पकडायचा रॉड. लूर आपला पाण्यात पडला की बेलाम बंद करायचा आणि मग रिट्रीव्ह करायचा. रिट्रीव्ह करतो ना आपण, ओढतो ना, तेव्हा अंदाजाने ओढायचं, म्हणजे पाण्याच्या कंडिशनवर. पाणी जर एकदम कमी असेल ना तर लूर अटकण्याचा चान्स असतो. वेट पण जास्त असेल ना जिगेडला तर लूर अटकण्याचा चान्स असतो. तर पाण्याचा अंदाज घेऊन लूर ओढायचा, एकदम पण फास्ट नाही ओढायचा. मासा असेल ना तर बाईट करणार. भावेश असो पहिल्याच कास्ट का मासो लागलो तर आता लगेच. <laughs> तर मासा लागण्याचा चान्स आहे, पाणी चांगलं आहे एकदम, पण थोड्या वेळाने लागेल. अजून कसं माहिती आहे, जास्त टाइम झाला नाही, अजून बराच वेळ आहे. परत लाईन पकडायची बोटामध्ये, बेलाम ओपन करायचा आणि कास्टिंग करायची. लूर पाण्यामध्ये पडला, बेलाम बंद आपला, की मग ओढायचं परत. मग मासो लागू साधारण 1 तास, 2 तास, 3 तास, किंवा मासो लागणार पण नाही असा विषय होता. फिशिंग म्हटल्यावरती ना लकचा गेम असतो. लागला ना मासा पहिल्या कास्टला पण लागतो, आणि नाही लागायचा असेल ना तर बाजूच्याला मासा लागेल, तुम्हाला नाही लागणार, असा पण विषय असतो. <laughs> तर आता कास्टिंग करतो भावेश आणि मी. मासा लागला तर दाखवेनच तुम्हाला. तर कॅमेऱ्याच्या मागे भावेश आहे, बघूया. आता मेहनत करायची आहे, मासा लागल्यावर दाखवतो. नवीन मशीनची ओपनिंग होता का बघूया. आज मासं बघूया, छोटो तरी आहे ना साधारण.
तर 0.23ची लाईन आहे आत टाकलेली. तर कास्टिंग लाईन जेवढी पातळ असेल ना तुमची तेवढी कास्टिंग एकदम मस्त लांब होणार. तर हा असा बेलाम ओपन करायचा, बोटामध्ये लाईन पकडून आणि कास्टिंग करायची. बघूया काय लागता काय, की बेलाम असा बंद करून रिट्रीव्ह करायचं. हवा आहे बरीचशी, तर संध्याकाळ झाली ना जास्त की हवा जाते मग नंतर. तर इकडे बराच वेळ फिशिंग चालू आहे, पण काय माशांची ॲक्टिव्हिटीज नाही अजिबात ना, गुंजा पण नाही ना भावेश, नाहीतर इकडे ना गुंजी खूप असतात फिरत, तर मासा लागण्याचा चान्स पण असतो. अजिबात गुंजा पण नाही कुठे, पण माशाची जरा पण ॲक्टिव्हिटी नाही आज, मासाच नाही आज. तर नजारा बघा कसला खतरनाक झाला आहे, पावसाचं वातावरण आहे, सनसेटचा नजारा बघा कसला जबरदस्त, कसलं वाटतंय खतरनाक. तर मित्रांनो काल संध्याकाळी आपण बराच वेळ फिशिंग केली, पण काय मासा लागला नाही. तर असंच असतं, स्पॉट जर चांगला असेल ना एकदम तर मासा लगेचच लागतो, नाहीतर मग बराच वेळ प्रयत्न करून पण मासा लागत नसतो. संध्याकाळी आपण खूप कास्टिंग केली भावेशने आणि मी, पण मासा काय लागला नाही. तर परत एकदा सकाळी आलोय, तर 6:30 झालेत. आत्ता पाण्याची कंडिशन एक नंबर आहे, माशांची ॲक्टिव्हिटी पण मध्ये मध्ये दिसते. तर हमखास काहीतरी कॅच होणार, एकदम हमखास. तर बघूया, टाईम जास्त घालूया नको, पाणी एकदम मस्त आहे, लगेचच फिशिंग करायला सुरुवात करूया. तर कालचा सेटअप आहे, शिमानोची रीळ आहे FX 4000, तिचा काही ओपनिंग झालं नाही काल, आज तरी करूयाच. मेजर क्राफ्टचा इंद्रा 9 फुटाचा आणि हा रबर लावला एक 10 ग्रॅमच्या जिगेडला. बघूया, पहिलीच कास्ट इकडे मारली आहे. लाईन जर तुमची पातळ असेल ना थोडी तर कास्टिंग लांब होते, वेट कमी असेल तरी. आता 10 ग्रॅमचा जिगेड आहे तरी कास्टिंग बघा कशी लांब होते. लागला बघा, सुटला, जिताडा होता छोटा, कानाचं पिल्लू होतं छोटं, लगेचच उडी मारली पण लागले लागलेच.
तांबोशी आहे मित्रांनो, तांबोशी आहे, तांबोशी आहे. उगाच तरी खेळवत होतो मी, बोललो मित्रांनो कानाय आहे पण तांबोशी आहे, पण मोठी साईज आहे मस्तपैकी. किलोची साईज आहे साधारण, किलोच्या वरतीच असेल. एक नंबर साईज आहे. तर मी बोललो जिताड असेल चांगल्या साईजचा, तर खेळवत होतो. तर ही निघाली तांबोशी, पण मोठी आहे मस्तपैकी. एकच नंबर पीस आहे, किलोचा पीस आहे, किलोचा. हुक पण बसला होता एकदम जबरदस्त. हुक पण प्रॉपर बसला होता एकदम. कास्ट अँड कॅचचा जिगेड आहे. चांगला पीस होता म्हणून तो धावत होता जरा. तर मी बोललो कानायचं पिल्लू असेल, जिताड असेल साधारण 1-1.5 किलोचा हमखास, पण तांबोशी होती. तर हा बघा एकच पीस भेटला पण मस्त भेटला. जवळजवळ 1 किलो ते 1100 ग्राम तरी असेल वाटतं साधारण, पण 1 किलोच्या वरचा पीस आहे. तर इकडे बघताय पाणी बरंच भरलंय आता. आरिफ आलाय. तर आरिफ, किती दिवस झाले साधारण सेटअप घेऊन? 8 दिवस झाले असतील ना? 8-10 दिवस झाले.
8-10 दिवस झाले.
8-10 दिवस झाले. आरिफने किती मासे पकडले?
8-9 मासे झाले आहेत.
8-9 मासे पकडले 8 दिवसात.
जास्त बरेच तांबोशे आहेत त्याच्यात.
म्हणजे हां,
आणि कालच्या दिवशी एक जिताडा लागला होता, होता 1201 ग्रामचा होता.
म्हणजे आरिफचं लक चांगलं आहे मासेमारीच्या बाबतीत.
सेटअपचे पैसे वसूल झाले.
<laughs> आहे दररोज येतोय वाटतं, होय ना?
होय
एक दिवस आड केला तरी दररोज येतो हमखास. आणि आज पण एक तांबोशी पकडले वरच्या स्पॉटवर. ही बघा, ही बघा, आज पण एक तांबोशी लागली आहे.
म्हणजे असा गेम असतो, पेशन्सचा गेम असतो. लागला मासा तर लगेचच लागतो, नाहीतर किती कास्टिंग केलात ना तरी लागत नाही मासा. तर पहिल्याच ट्युटोरियलच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तांबोशी बघायला भेटली असेल. तर एकदा तुम्ही फिशिंगला सुरुवात केलात ना की खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू समजून जातात. रॉड पण बऱ्याच प्रकारचे येतात, स्पिनिंग रॉड येतो, जिगिंग रॉड येतो, पॉपिंग रॉड येतो. ॲक्शन पण रॉडची प्रत्येक वेगवेगळी असते, फास्ट ॲक्शन असते, स्लो ॲक्शन असते. तर ते हळूहळू समजतं नंतर. तर बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या असेल, छोट्या मोठ्या गोष्टी राहिल्या असतील काही. तर आता कल्टी मारतोय, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.